बाळा, आज आम्ही तुम्हाला एक खूप महत्त्वाचा संदेश सांगत आहोत. हा संदेश खास तुझ्यासाठीच आहे. रात्रंदिवस तू ज्या गोष्टीची काळजी करून स्वतःला एवढा त्रास करून घेत आहेस, तुमचा तो त्रास आम्हाला पाहवत नाही. बाळा, आम्ही कितीतरी वेळा तुम्हाला सांगितलेले आहे की तुम्ही काळजी करू नका, आमच्यावर विश्वास ठेवा, थोडा संयम ठेवा. पण तुम्ही आमच्या सांगण्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहात आणि पुन्हा पुन्हा तोच तोच विचार करून स्वतःला त्रास करून घेत आहात. पण बाळा, नको एवढा स्वतःला त्रास करून तू घेऊ. आम्ही जाणतो जे तुझ्यापासून हिरावून घेतलेले आहे, जे तुझ्यापासून लांब गेलेले आहे, ते तुला सहन होत नाही. त्या गोष्टी तुला सारख्या सारख्या आठवत आहेत, त्यांची आठवण तुला त्रास करत आहे. पण बाळा, ज्या गोष्टी तुझ्यापासून लांब गेलेल्या आहेत त्या कायमस्वरूपी लांब गेलेल्या नाहीत, तर त्या पुन्हा तुझ्याकडेच येणार आहेत. जे तुझे हरवलेले आहे ते पुन्हा तुलाच मिळणार आहे. त्यामुळे तू काळजी करू नकोस. बाळा, तुला नेहमी प्रश्न पडत असतो की अगदी जीवापाड ज्या गोष्टी तू जपलेल्या होत्या, ज्या एवढ्या प्रेमाने तू ते सर्व उभे केलेले होते, ते तुला पुन्हा मिळेल की नाही. पण बाळा, तुझा आमच्यावर पूर्ण विश्वास आहे ना? मग नको एवढी काळजी करू. तुझी ती धडपड, तुझे ते प्रयत्न, तुझा तो आनंद, तुझी ती उत्सुकता त्या गोष्टींसाठीची आम्ही पाहिलेली आहे. तुला जशी त्या गोष्टींची ओढ लागलेली आहे, तुला जशी त्या गोष्टींची आठवण येत आहे, तशीच त्या गोष्टींनाही तुझी सवय झालेली आहे. त्या गोष्टी देखील तुझ्या भेटीसाठी आसुसलेल्या आहेत, तुझी वाट पाहत आहेत. मग त्या गोष्टी निर्जीव जरी असल्या तरी तुझ्या प्रेमाने, तुझ्या काळजीने त्यांच्यामध्येही भावना निर्माण झालेल्या आहेत. त्यामुळे तुमच्या ओढींमुळे त्या ज्या तुझ्याकडून हिरावून घेतलेल्या गोष्टी आहेत त्या तुझ्याकडेच येणार आहेत. त्यामुळे तू काळजी करू नकोस.
बाळांनो, कधी नाती ही हरवतात, कधी पैसा निघून जातो, कधी आयुष्यभर सांभाळून ठेवलेल्या वस्तू या काढून घेतल्या जातात, कधी प्रेमाने मायेने बांधलेले घर देखील काढून घेतले जाते, त्यापासून तुम्हाला दूर केले जाते. या सर्व गोष्टी तुमच्यापासून दूर गेल्यामुळे, तुमच्याकडून काढून घेतल्यामुळे तुमचा आत्मविश्वास हा पूर्णपणे ढासळलेला आहे. तुम्ही त्या गोष्टीमुळे पूर्णपणे खचलेला आहात हे आम्ही जाणतो. आणि या सर्व गोष्टीमुळेच बाळा, तू आमच्याकडे प्रार्थना केलेली होतीस की हे सर्व माझ्या बाबतीतच का झाले असा तू प्रश्न केलास आणि जे माझे आहे ते मला पुन्हा केव्हा मिळणार अशी प्रार्थना तू आमच्याकडे केलेली होतीस. बाळा, तुझी ती प्रार्थना आमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. आम्ही तुझी ती अवस्था पाहिलेली आहे. त्यामुळे जे तुझे आहे ते तुझ्याकडे नक्कीच येणार, ते तुला नक्कीच मिळणार. बाळा, जे तुझ्यापासून हरवलेले आहे, जे काढून घेतलेले आहे ते कायमस्वरूपी हरवलेले नाही. त्यामुळे तू श्रद्धा ठेव, विश्वास ठेव, संयम ठेव. जे हरवलेले आहे ते तुला अधिक चांगल्या स्वरूपामध्ये पुन्हा परत मिळणार आहे. जेव्हा एखादी गोष्ट हरवते, तुमच्याकडून हिरावून घेतली जाते, तेव्हा वाटते की सर्व काही आता संपलेले आहे. पण वास्तव मात्र वेगळेच असते. हरवणे, काढून घेणे म्हणजे शेवट नसतो, तर ती नवीन सुरुवात असते. देव तुम्हाला रिकामे करतो, कारण देवाला तुमच्या पदरामध्ये काहीतरी नवीन, मोठे असे चांगले द्यायचे असते, हे लक्षात ठेवा. बाळा, आम्ही जाणतो या सर्व गोष्टी घडण्यासाठी थोडा वेळ लागत आहे, पण कधीच तुझ्यावर आम्ही अन्याय होऊ देणार नाही. जे तुझ्यापासून लांब गेलेले आहे ते तुला दुप्पट होऊन पुन्हा परत मिळणार. त्यामुळे तू काळजी करू नकोस. तुझ्या या आईवर तू पूर्ण विश्वास ठेव आणि पहिला तुझे रडणे थांबव, ही काळजी करणे थांबव. आमच्यावर, तुझ्या या आईवर तू पूर्ण विश्वास ठेव. सर्व काही तुझ्या मनासारखेच होणार, तू निश्चिंत राहा.
बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, प्रभू श्रीरामांना 14 वर्षांचा वनवास भोगावा लागला. त्यांचे संपूर्ण राज्य त्यावेळेस त्यांच्यापासून हिरावून घेतलेले होते. पण जेव्हा त्यांना ते परत पुन्हा मिळाले, ते अधिक मोठ्या सन्मानाने आणि गौरवाने मिळाले. त्यामुळे तुमच्या देवावर पूर्ण विश्वास ठेवा. योग्य वेळ आली की सर्व काही तुम्हाला मिळणार, ते देखील खूप चांगल्या आणि मोठ्या प्रमाणामध्ये. बाळांनो, एखादी गोष्ट तुमच्याकडून हरवते, लांब जाते, तेव्हा तुम्ही दुःखी होता. पण त्या दुःखामध्येही एक धडा लपलेला असतो. तो तुम्हाला तयार करत असतो, तुम्हाला मजबूत बनवत असतो. हरवलेली संधी ही पुढच्या संधीसाठी तुम्हाला तयार करत असते. हरवलेली संपत्ती ही पैशांचा खरा उपयोग कसा करायचा हे शिकवत असते. हरवलेला आत्मविश्वास हा स्वतःला पुन्हा उभे राहण्याची ताकद देत असतो. त्यामुळे जे हरवलेले आहे ते तसेच परत येत नाही, तर ते अधिक मोठे, अधिक मूल्यवान बनून पुन्हा परत येते. बाळा, आज जे तुझ्याकडून हिरावून घेतलेले आहे ते सगळे तुला पुन्हा परत मिळणार. तू फक्त संयम ठेव. तुझ्या स्वतःवर आणि आमच्यावर तू पूर्ण विश्वास ठेव. कोणीही कितीही प्रयत्न केला तरी जे तुझे आहे ते तुलाच मिळणार, तुझ्याकडेच पुन्हा परत येणार. त्यामुळे तू काळजी करू नकोस, आमच्यावर विश्वास ठेव. तू तुझे मन पहिला शांत कर. त्यासाठी तू नित्यनियमाने नामस्मरण करत राहा आणि नेहमी तुझे विचार हे तू सकारात्मक कर. जेवढा सकारात्मक विचार तुम्ही कराल, जेवढे नामस्मरण कराल, तेवढी तुझी मनातील इच्छा ही लवकर पूर्ण होईल. त्यामुळे काळजी करू नकोस. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहे आणि जे तुझे आहे ते तुलाच मिळणार. विश्वास ठेव. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका.
कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली, तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो. तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.